रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग तीनशे तीन. करिता देवार्चन घरा आले संतजन, देव सारावे परते संत पूजावे आरते. शाळिग्राम विष्णुमूर्ती संत हो का भलते याती. तुका म्हणे संधी अधिक वैष्णवांची मांदी. देवपूजा करतेवेळी आपल्या घरी अकस्मात संत आले तर देवाला बाजूला सारावे आणि प्रथम संतांची यथायोग्य पूजा करावी. देवपूजेत शाळीग्रामालाच विष्णुमूर्ती मानावयाचे असते, पण संत कोण्याही जातीचे असले तरीही ते विष्णुमूर्तीच आहेत. तुकाराम महाराज म्हणतात, वैष्णवांचा समुदाय घरी येणे म्हणजे देवपूजेपेक्षाही अधिक अशी लाभलेली संधी होय. त्यामुळे त्या संधीचा उपयोग करून घेणे आवश्यक असते. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.